वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरलेल्या गायमुख घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं असून वसई तालुक्यात अवजड वाहनांना थांबवण्यासाठी पर्याय शोधले जात आहेत. सकाळ आणि संध्याकाळी अवजड वाहतूक बंद केल्यानं ठाणेकरांना काहीसा दिलासा मिळालाय. गायमुखचा रस्ता 60 फुटी करण्यासाठी वनविभागाकडे परवानगी मागण्यात आली आहे. खाजगी संस्था नेमून खड्डेमुक्त ठाणे तसंच कृषीवरील प्रक्रिया प्रकल्प आणि सुरण लागवड असे अभिनव प्रकल्प राबवले जाणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी ठाणे जिल्हाधिकारी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर 50 दिवसांनी पत्रकारांशी संवाद साधताना ठाणे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना, कृषी, वाहतूक समस्यांची सोडवणूक, नवीन जुन्या प्रकल्पांची सद्यस्थिती आणि त्यावरील मार्ग कसे काढले जातील हे स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यातील 39 पर्यटन स्थळांचा विकास केला जात असून त्यातील काही पर्यटन स्थळांना भेटी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. येऊर, माहुलीगड, माळशेज घाट, काळू नदी बॅकवॉटर, तानसा, अंबरनाथ, मलंगगड ट्रॉली याबाबत निधी मंजूर झाला असून ती कामं मार्गी लावण्याचं करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील कृषी क्षेत्रात प्रोसेसिंग प्रक्रियेला चालना देऊन शेतकऱ्यांना सक्षम केलं जाईल. शाळांचं सक्षमीकरण, जमिनीचा डाटा बँक, रस्ते सुरक्षा समितीचं प्रभावी काम करण्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल. ठाणे जिल्ह्यातील खारफुटीच्या संरक्षणासाठी काम केलं जात असून सरकारी जमिनींवरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य शासनानं दिलेल्या आदेशानुसार ॲप आधारित वाहन चालकांनी नियमांचं पालन न केल्यास कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी परिवहन विभाग आणि मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांनी विशेष मोहीम हाती घेतली असून काही दिवसात 263 अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तब्बल 3,88,000 इतका दंड ठोठावण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. शासनाच्या निर्णयानुसार ॲप बेस वाहनं चालवण्यासाठी चालकांकडे वैध परवाना असणं तसंच चालकांना भाड्याच्या रकमेपैकी 80% भाडे देणं बंधनकारक असून प्रवाशांकडून ठरवलेल्या दरापेक्षा कमी जास्त भाडे आकारता येणार नाही. मुंबईत अनेक ॲप आधारित वाहनं प्रवाशांकडून मनमानी भाडे वसूल करत असल्याच्या तक्रारीनंतर परिवहन विभागानं थेट कारवाईचा बडगा उगारलाय. विशेष म्हणजे शासनानं ठरवून दिलेल्या दरांप्रमाणेच प्रवाशांकडून भाडं आकारलं पाहिजे, परंतु काही चालक विनापरवाना तसंच अतिरिक्त शुल्क आकारत असल्याचं आढळून आलंय. अशा चालकांवर कारवाईसाठी मैदान पोलीस ठाणे, सांताक्रूझ पोलीस ठाणे आणि अंधेरी पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आल्या आहेत. या नियमानुसार राज्यात ई-बाईक आणि इलेक्ट्रिक दुचाकींद्वारे प्रवासी वाहतूक करण्यास परवानगी आहे.
दुचाकींसाठी पहिल्या 1.5 किलोमीटर प्रवासाचे भाडे 15 आणि नंतर प्रति किलोमीटर 10 रुपये 27 पैसे आकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात ॲप बेस्ड वाहतूक व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनानं ॲग्रिगेटर्स पॉलिसी लागू केली आहे. यानुसार परवान्यांशिवाय ॲप आधारित सेवा देणाऱ्या कंपन्यांवर आणि त्यांच्या चालकांवर कारवाई होणार आहे. मुंबईत बेकायदेशीर वाहन चालकांनी तातडीने नियमांचं पालन करावं, अन्यथा कठोर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशाराच परिवहन विभागाचे सचिव तथा मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाचे प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांनी दिला आहे. एकंदरीत प्रवाशांची फसवणूक रोखण्यासाठी आणि सुरक्षित प्रवासासाठी शासनानं आखलेल्या धोरणांनुसार ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि इतर वाहनांवर नियंत्रणासाठी मोठ्या प्रमाणात पावलं उचलण्यात आली असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पुढील काळात आणखी कठोर कारवाई होण्याची शक्यता असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय.
देशात सध्या धार्मिक विषमता पसरवण्याचे प्रयत्न होत असतानाच मुंब्र्यातील झेन झी अर्थात तरुणाई सामाजिक शांतता आणि सौहार्दाची जपणूक व्हावी या उद्देशानं रस्त्यावर उतरली. I love Mohammed आणि I love Mahadev असे नारे देत हिंदू मुस्लिम तरुणांनी द्वेष नको प्रेम हवे असा संदेश दिला. कानपूर येथे I love Mohammed लिहिलेले पोस्टर्स लावण्यात आले होते. या प्रकरणी उत्तर प्रदेश पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसंच मुंब्रा हे उपनगर सामाजिक एकोपा जोपासणारं शहर असून हा संदेश देण्यासाठी आरिफ सय्यद, बासित शेख आणि यश चौधरी या तिघांनी मुंब्रा रेल्वे स्टेशन समोरील जामा मस्जिद येथे शांततापूर्ण निदर्शनं केली. आजची नमाज अदा केल्यानंतर हजारो तरुण रस्त्यावर एकवटले. कोणताही राजकीय पक्ष संघटनांना सहभागी न करता केवळ 18 ते 25 वयोगटातील तरुणांनी हातात I love Mohammed आणि I love Mahadev असा संदेश लिहिलेले पोस्टर्स हातात धरून निदर्शनं केली. यावेळी संघर्ष नको, प्रेम हवे, शांततेसाठी गुन्हे दाखल झाले तरी चालतील, भेदाभेद नको, समता हवी अशा घोषणा यावेळी झेन झी देत होते. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आरिफ सय्यद यांनी हा देश सर्व जातीय धर्मांचा असून धर्माच्या नावावर लोकांची माथी भडकवली जात असल्याचं सांगितलं. तरुणांना शांतता हवी आहे. द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्तींना आम्ही या आंदोलनातून धडा दिलाय. द्वेषाच्या दलदलीत आम्ही प्रेमाची फुलं उगवणार आहोत असंही त्यांनी सांगितलं. तर बासित शेख यांनी आमचा लढा प्रेमासाठी आहे, दोन धर्मातील तेढ संपवण्यासाठी आज मोठ्या संख्येनं तरुणाई एकवटलीये, हाच संदेश द्वेष पसरवण्यासाठी पूरक आहे असं सांगितलं. तर यश चौधरी या तरुणानं मुंब्रा हे असं शहर आहे की जिथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि इतर धर्मीय एकोप्याने राहतात. गणेशोत्सव, नवरात्रोत्सवात मुस्लिम बांधव आमच्या घरी येतात तर ईदला आम्ही त्यांच्या घरी जातो. सामाजिक एकात्मता जोपासणाऱ्या शहराची ओळख संपूर्ण देशाला करून देण्यासाठी आम्ही I love Mohammed आणि I love महादेवचा नारा देत असल्याचं सांगितलं.
को हम लोगों ने प्रोग्राम तय किया कि फ्राइडे को हम लोग I love Mohammad के ऊपर प्रोटेस्ट रखेंगे। इसका हम लोग को थर्सडे को बासित और मुझे फ़ोन आया कि भाई इसमें मैं भी पार्टिसिपेट करना चाहता हूँ, मैं भी आप लोगों को। इसने खुद से बैनर बनवाया I love Mohammad और I love Mahadev, एकता की मिसाल देने के लिए, क्योंकि हमारे मुंब्रा में हम कभी भी आपस में कभी लड़े नहीं है, उसकी मिसाल ये देने के लिए खुद से बना के लाया और इसके साथ कई हिंदू साथी इस प्रोटेस्ट में ज्वाइन हुए।
आज प्रोटेस्ट किया गया है, आपकी क्या मांग है?
अभी मांग यही है कि बार बार एक ही चीज़ पे टारगेट करते रहते हो आप लोग हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे, जो कि इतने अच्छे हैं। आप एक काम करो, गूगल कर लो, गूगल पर बताएगा कि वर्ल्ड बेस्ट मैन कौन है, तो प्रॉफिट मोहम्मद आता है। उसके ऊपर आप कैसे कर सकते हो, उनके नाम पे लिखने पे आप कैसे बोल सकते हो, मुझे ये बताओ, क्या बात कर रहे हो आप लोग? एफआईआर से डरेंगे हम लोग? हमारे सारे मुसलमान तो खुश हो गए इसको एफआईआर लेने के लिए, हम सब रेडी है, हमारे पे एफआईआर करो।
हम सबका सम्मान करते, लोग हमारा सम्मान करें।
या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय नेमकी तू पण यामध्ये सहभागी झालेला आहे?
आता इथे गणपती सर्व सर्व ते म्हणजे उत्सव सर्व साजरे होते. इथे कधीच हिंदू मुस्लिम असं आम्ही सर्व एकत्र आणि भाऊ भाई आम्ही सर्व. हा माझा मोठा भाऊ, हा माझ्या घरी सर्व प्रोग्रामला येतो, मी सर्व यांच्या ईद मला सर्व येतो, बस एवढंच बोलू शकतो.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभरात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे. या अभियानांतर्गत ठाणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानं कापूरबावडी परिसरातील धार्मिक स्थळं तसंच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान आज राबवण्यात आलं. एक दिन एक घंटा एक साथ हे या अभियानाचं घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी असं असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेनं यात सहभागी व्हावं असे आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केलं. कापूरबावडी परिसरात राबवण्यात आलेल्या या मोहिमेत खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्याधिकारी डॉक्टर राणी शिंदे तसंच विविध शाळांचे विद्यार्थीही सहभागी झाले होते. यावेळी कापूरबावडी येथील आशापुरा धाम मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. तसंच कापूरबावडी परिसराची देखील यावेळी स्वच्छता करण्यात आली. तसंच याच परिसरात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तर दर्गा आणि चर्च परिसर देखील स्वच्छ करण्यात आला. ठाणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने स्वच्छता ही सेवा स्वच्छोत्सव 2025 या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत विविध स्वच्छता आणि जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांचा उद्देश नागरिक सहभाग वाढवणं, पर्यावरण संवर्धन करणं आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणं असं असल्याचं आयुक्त राव यांनी नमूद केलं.
स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड आणि रवींद्र प्रभुदेसाई यांनी विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांना स्वच्छता ही सेवा मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं आणि स्वच्छतेच्या संदेशाचा प्रसार केला.
आणि हे एक दिवसाची संपूर्ण भारतात होत आहे.
तर आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं?
संपूर्ण हिंदुस्थानमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. एक दिन एक साथ एक घंटा हे वाक्य घेऊन, घोषवाक्य घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना पसरावी आणि प्रत्येकाने या स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे. प्रत्येकाने स्वतःमध्ये आपण आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर स्वच्छ ठेवावा ही भावना निर्माण व्हावी याकरिता ही जी मोहीम राबवत आहे त्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम, उद्घाटन सोहळा, मी म्हणेल उद्घाटन नाही तर कार्य करण्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे. मंदिर असेल, मस्जिद असेल, पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे अधिकारी मिळून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. ही सेवा फक्त फोटोपुरती मर्यादित नसून नागरिकांनी याचा बोध घ्यावा की आपण ज्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. परिसर स्वच्छ राहिला तर गाव स्वच्छ राहतं, गाव स्वच्छ राहिलं तर शहर राहतं, शहर राहिलं तर राज्य आणि राज्य राहिलं तर देश. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जर कोणी अस्वच्छता करत असेल तर त्याला टोकलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे की तू हा परिसर अस्वच्छ करतोयस तर हे करू नको, तर आणि तरच ही मोहीम यशस्वी होईल.
माळाकोळी परिसरात विजेचा कडकडाट होत असताना वीज कोसळून मजूर विठ्ठल पवार यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनं गावात शोककळा पसरली. अशा कठीण प्रसंगी आझाद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकर मामा कापसे यांनी तात्काळ धाव घेऊन पवार कुटुंबियांना आर्थिक मदत केली. सूर्यकांत पवार, अर्जुन बयास आणि भास्कर पाटील तिडके यांच्या हस्ते ही मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी मामांनी मोठी घोषणा करत विठ्ठल पवार यांच्या मुलांचा संपूर्ण शैक्षणिक खर्च हे स्वतः उचलणार असल्याचं सांगितलं. या संवेदनशील भूमिकेमुळे मामांचं कौतुक होत असून माळाकोळी परिसर हा त्यांच्या सामाजिक कार्यानं दणाणून गेलाय. ना पद ना सत्ता, तरीही पीडितांसाठी मामा कायम धाव घेतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. या कार्यामुळे राजकीय ठेकेदारांचा धसका वाढल्याचं बोललं जाते, तर सामान्य जनतेत मात्र मामांच्या दयाळू मनाचीच चर्चा आहे.
एक दुर्दैवी घटना घडली. आपल्या येथील शेतकरी विठ्ठल संग्राम पवार हे शेतातून गावामध्ये येताना त्यांच्यावर अचानकच वीज पडली आणि त्यांचा जाग्यावरच मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या घरची अवस्था ते बघितली, त्यांचे आजारपण हे जर बघितलं, त्यांच्या कुटुंबाची अवस्था खूपच खराब आहे, आर्थिक अवस्था खूप खराब आहे. त्यांना भेट देण्यासाठी आज आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते भीमाशंकर मामा हे त्यांच्या घरला गेले होते आणि त्यांनी तात्काळ मदत म्हणून कैलासवासी विठ्ठल पवार यांच्या पत्नीला आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दोन मुलींची शिक्षणाची जबाबदारी ही भीमाशंकर मामा कापसे यांनी स्वतःहून आज घेण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे माळाकोळी येथील सर्व जनता मामाची खूप आभारी आहे. असंच मामाचं दीन दुबळ्यासाठी प्रेम असू द्यावं हीच भगवंतांनी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.